शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख तथा भावी आमदार विष्णुभाई पाटील यांच्या सौजन्याने आणि सुधागड तालुका व पाली शहरातील निष्ठावंत शिवसैनिकांच्या नियोजनाने सुधागड तालुका व पाली शहर मर्यादित घरगुती गणेशोत्सव सजावट रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शेकडो गणेश भक्तांनी सहभाग घेतला होता. यामध्ये सहभागी झालेल्या सजावट कलाकारांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन हुबेहूब गडकिल्ले, सुप्रसिद्ध मंदिरे, नैसर्गिक रम्य ठिकाणे, सामाजिक, शैक्षणिक संदेश देणाऱ्या सजावटी गणेश भक्तांनी केल्या होत्या. यामधून सुधागड तालुक्यात गणेशोत्सव सजावट रील स्पर्धेत सर्वोत्कृष्ट सजावट करून प्रथम क्रमांक राज खाडे, द्वितीय क्रमांक प्रशांत देशमुख, तृतीय क्रमांक रवींद्र चव्हाण व चतुर्थ क्रमांक रोहन मोरे यांनी पटकावले. तर पाली शहरात प्रथम क्रमांक सुमित बेलोसे, द्वितीय क्रमांक विजय रावताळे, विभागून तृतीय क्रमांक राजन आंबिके व सागर खंडागळे तर चतुर्थ क्रमांक राज जाधव यांनी पटकावला. या विजयी स्पर्धकांना आकर्षक चषक व पारितोषिके देऊन भावी आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील यांच्या व उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा उपसंघटक राजेंद्र राऊत, उपतालुका प्रमुख किशोर दिघे, युवासेना माजी जिल्हा प्रमुख सचिन डोबले, पेण विधानसभा अधिकारी किरण पिंपळे, युवासेना तालुका प्रमुख नंदेश पालांडे, पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य, महिला संघटिका वर्षा सुरावकर, वृषाली खरिवले, संध्या राऊत, युवासेना तालुका प्रमुख सोहम खोडागले, उपतालुका प्रमुख अनिल कोळी, युवासेना शहर प्रमुख यश हजारे, शहर समन्वयक विनीत क्षीरसागर, अविनाश शिंदे, किरण राऊत, राजाभाई काटकर, ज्ञानेश्वर जगताप आदींसह शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.